नक्षत्राची करीत उधळण दीपावली ही आली. नवस्वप्नांची करीत उधळण दीपावली ही आली. सदिच्छांचे पुष्प घेऊनी दीपावली ही आली. शुभेच्छांचे गुच्छ घेऊनी दीपावली ही आली. दीपावलीच्या तेजोमय शुभेच्छा. ही दिवाळी आपणास सुखकारक, समृद्धी आणि भरभराटीची जावो. शेतकऱ्यांच्या उसाला उच्चांकी भाव. उसाला भाव 3101 रुपये प्रतिटन. तसेच ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना मोफत साखर. सर्व शेतकरी, ऊस वाहतूकदार, ऊस तोडणी मजूर, व्यापारी व विविध क्षेत्रातील नागरिक अधिकारी यांचे जीवन प्रकाशमान हो. आपणास दीपावली निमित्त मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक Gauri Sugar and Distilleries Private Limited, Hiradgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. माननीय श्री बाबुराव बोत्रे पाटील, चेअरमन, ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड, युनिट 116. मार्गदर्शक अशोक नागरी सहकारी बँक लिमिटेड, पिंपरी, पुणे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.